आईने पेटवली चूल.
लाईट लाव ना मोबाईलची, त्या लाईट याची देऊ बॅटरी.
हे काय लागले? काय चाललंय स्वयंपाकांना?
बिर्याणी मसाला नाही, बिर्याणी भात, बिर्याणी मसाला,
<laughs> बिर्याणी भात चाललाय आमचा, बिर्याणी भात.
बिर्याणी भात,
इथे सोयाबीन, इथे सगळा मसाला,
शेंगदाणं, त्याच्यात आलं, इथं जिरी, हा इथं हळद, इथं तेलाची किटली, तेलाची किटली, हे इथं मिठाचं डबडं.
शेंगदाणा, आलं, इथं तेल आणि इथं करणार माणूस. आचारी कोणी अजून ठरायचंय दोघांच्यात.
तरी कोणी करीत नाही तर तसंच कराय ना मध्ये.
त्याची रेसिपी
बिर्याणी भाताची रेसिपी.
सगळ्यात आधी काय केला यो?
शेंगदाणा भाजलं.
असं शेंगदाणा भाजून घ्यायचं चुलीवर.
भाजलं हे वतलं इथं.
ओके. आता असं आता असं सांगत जा.
आता कांदा टाकेल.
त्या बाया कशा सांगतात?
हे बघ, आता कांदा टाकीते. हे बघ, थोडा गरम झाली मग मिरच्या बटाट टाकायच्यात, पण आता टाकायला लागल्या सांगते ना.
एक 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 सांगायचं, सगळ्यांना आधीच सांगायचं.
आधी नाही सांगायचं.
बिना तेलाचाच भाजवायचा का?
नाही ना भाजायचे ना. तू म्हणली तेल नाही टाकी.
लय नाही टाकीती म्हणलं मी, त्या टाकीतीच नाही असं नाही म्हणलं.
तू म्हणली तेल नाही खायचं म्हणलं, मी केलं बंद. खायचंच नाही आता.
तू आणि त्याला बंद करशील का? तू आणि काय त्याला खायचं बंद करशील?
काय आता ते दुसरा डबा आणायचा आणला तर काय
रामकृष्ण हरी माऊली माऊली.
कोण बस बस कांद्याला तेल
सारे गगन तरी कशी लगी.
हा ना. आता भेटूया कांदा गरम झाल्यावर ना, कांदा परतल्यावर. तर आम्ही कांदा परततो.
चांगला.
चाल आंघोळ करतानाच काढायची तिथं.
भात तर होत राहील, पहिले तंबाखू खाऊन घ्यावे. कांद्याच टाकायचं का त्याला टाकायचं? थांबा की जरा.
मग आता कांद्याच कडे पहिले होतं शेंगदाणा बाहेर त्याला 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 नाही टाकायचं. तिथून अडकालेली असते ती.
नाही मग ते हा.
आता मिरच्या टाकल्या, इकडं कापू.
ते पत्त्याची पुडी तिथंच होती अख्खी. मी हे आहे बघा केलेला
लसूण टाका का त्याच्यात?
लसूण मिरच्या सगळ्या संग टाकून चांगल्या बाजूने ते मिरच्या
हो हा, लसूण मिरची आलं,
मग लसूण मिरच्या टाकल्या.
आलं पण टाकलं.
गरम नाही म्हणजे ते
आता आलं टाकू का?
हे असं फुगा केलेलं आहे हो तेच पत्ता चांगलं
हा असं द्या.
हे का आलं टाकलं.
मी चूर काढून ठेवायचं याला. बस का नाही अजून
बस बस.
आज काय आहे पण आता ती पुढीच नाही राहिली, किती किती झाली काय
दर आयो.
दे. टाकू का ते?
हा.
टाकला. अजून
आता सध्या वाजता.
आता अजून मला टाकते त्यात.
काय म्हणले?
मला
अण्णांना टाक.
जिरे राहील माग तुझ्या मोर तसेच.
येलो जिरा.
आता तांदूळ आणतो ना.
हा ना, हा ना. काय टाकीते आता?
तंबाट. पहिले तंबाटी नुसती गरम करायला लागतात ना त्यांना. त्याला नुसतं तेल टाकायला लागत.
मोकर तेल टाकीते नुसती.
तेल टाकून टाकून कढई राहते का नाही किटली?
हा.
किटली राहते का नाही पण टाकते.
आता काय?
बटाटा.
आणि हे साहेब कधी टाकायचा?
साहेब टाकायचा ना.
याचा व्हिडिओ बनन खरं थोडा.
अजून मसाला एक राहिला तसा तसा ठेव, टाक ना.
नाही टाकला. परत तेल बा.
मग मटेरियलला तेल नको का? मग भात कसा व्हायचा?
मला तर भात खायचा आधीच हात त्या तेल खायचा आधी हात अटॅक यायचा तो.
आणि मग आता स्वतःला करायचं म्हणले बघ ना, आखी काय अर्धी किटली खाली काय.
तेल बघून, तेल बघून आयो मसाला राहिला माग.
दे मसाला चल त्याला पळीवर,
हे टाकला नाही का मसाला?
नाही टाकला.
त्याला पळीभर तेल लागेल.
बास आहे बाई.
हातावर घे
एवढा टाकी दे ना आता मग.
अख्खा.
तिखट होय ना? नाही होत ना?
टाकलं.
नाही होत लय मटेरियल.
हम्म.
थोडंफार तरी तिखट असेल ना ग.
तांदूळ बस काय.
नाही होत तिखट तेल.
किती घेता ग तांदूळ?
जमते आता मसाला टाकलाय.
बरं, मसाला टाकला आधी, थांबा. हा बोल, काय म्हणली?
अगं हे टाकते साहेब.
साहेब टाकायचं आता भाताला.
आता शेवटाला राहिलाय तो.
मग भात झालं, मस्त मटेरियल झालंय.
हा मसाला आला. आला तोटात आहे तुकडं काय तोटा.
नाही यायचं तो वाटायला. साहेब आहे आमचा साहेब भाताला.
आता साहेब तळीते याच्यात.
कितली तांदूळ द्यायला लागला ना तोटाला.
आणि मग
माई.
हो.
हे काय आहे पोरकं? खाली घे, खाली घे काढून.
काल पण तुमचं जागरण होतं.
हा.
आज आमच्या इथे.
हा ना, तुमच्या इथं आहे जागरण काय काय
काय माहिती पण लग्नाचं नाही बंद होता.
तरी आवाज येतो इथं.
तेल टाकायचं ना त्याला.
अगं बाई, बास आहे बास.
नको टाकू बावळाच्या बड्यावानी उगाच.
नाही नाही, याला लागत आहे.
नाही कोणी काय बोललं म्हणजे आपल्या मनाला मनाला वाटेल तसंच करत काय त्याला स्वतःला सोना श्यामना श्यामजीचं
बोलाय नाही पण त्याला लागत आहे. हम्म. पण त्याला नको गोयचं.
पावशेर तेल झालं त्याच्यात.
हा पावशेर झालं.
सकाळच्या कडे ना का तेल झालं.
भातातून तेल निघत का?
काय पटत तुझे तुला गणपती बोलला का मग लय माणसं बडबड करतात. इतका बावळटपणा असतो काय?
नका डोकं उठू,
एवढ्या तेवढं असतं.
डोकं दुखत आहे, नका आरडू आलं.
आणि तोला पडला एखादा मग डॉक्टर राहील का?
हा पडेल ना. मीठ टाकलं आता, अजून तांदूळ टाकायचे. पाणी वाचायचे तिच्या दारी तेवढं वत बाळा निरत.
ठीक आहे. नाही तर आता खालती वरती कर.
बस का आता
लागन अजून पाणी.
अरे मिरची टाकते तिथं
आता सध्या राहून दे ना.
पाणी लागेल.
डब्या ताटावर काय व्हायचं
तांदूळ घातल्यावर लगेच जागेवर आठवण.
जनाबाई धुती तांदूळ.
हा ना, जना तुझे तांदूळ
तिची डोळे डोळे का दुटी
हो मन काय म्हणत होती?
तांदूळ टाकायचे तांदूळ त्याच्यात. आता आता झालं, आता छोग झाकण.
ठेव आपल्या घरात नेऊन जा.
आता घ्या शिजवून मस्त.
आता टाकता दोन साहेब चुलीत पड. हे बघ, हे का हातातून निसटलं ते काय ग. दोन साहेब पडले. हे बघ, बघ कसली तर आहे.
चुलीला खायला दिला दोन साहेब.
हा दोन साहेब चुलीत लागत्यातच द्यायला म्हणाय, पण त्या आधी तसे निसटून पडलं. काय करते बाई बाटली तरी बाया रानात गेल्या आणि प्यायला लागल्या. म्हणजे बाया कुठून आणलं? अगं म्हणलं नळाचंच आहे. तुम्ही कुठून तर म्हणलं घरात चुलीपाशी. बाया वास येतो.
हा का
म्हणलं तुम्हाला येईन वास.
चुलीवरच्या याचा?
हा मग चुलीवरलं खात नाही कोणी
होय. उलट उलट येड्याचे आहेत. आता चुलीवरच हॉटेलमध्ये बिझी ना स्मोकी फ्लेवर म्हणतात त्याला. लोक कोळसा जाळून भाजी टाकी त्यात
आणि आवडीने खात्यात. आणि ती पुण्याची जनावर, पुण्याची जनावर मोराच्या चुलीत त्या भाकरीन ते खायच्या, त्या चुलीवरच करतोय आम्ही तिथं.
का तर तसा वास यावा म्हणून. हा मग तेच ना. मग तेच ना, तेच आहे.
मग
ज्यांच्याकडे आहे त्यांना तसंच वाटतं.
आणि यांना लागत ते गॅसाच
आम्हाला मस्त वाटतं ना गॅसवर नको, चुलीवर पाहिजे.
बायांना आमच्या कामातल्या
चुलीवर चव भारी.
त्यांना तर बाटली सुद्धा इथं ठेवलेलं वास येतोय. आता ते बाटली इथं चिकटली का याला काय बाय.
5 स्टार हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये कोळस जाळून भाजी टाकीतात, वास यावा तसा.
हा सुंदर.
हा तो चुलीवरचा जो स्मोकी फ्लेवर म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, तसं करावं म्हणून लोक करतात तसं.
मग आणि यांना काय समजा तिकडं काय बायांना आता आता निर्या झाल्या गोड्या लागल्या नाचाया, डीजे वाजायला लागला,
आणि तू त्यांचंच बघून करायला शिकली आता. नाही तुला तरी काय माहिती, तो माहिती होतं तुला.
डीजे वाजायला लागला. तुम्ही गप्पा, तुम्ही नका बोलू.
तुम्ही गप्पा जरा 2 मिनिटं.
हा आता काय दिवसांनी अख्खा कांदा टाकी भातात ती.
हा कांदा टाकी द्या. असा कांदा असाच कापी द्यात उभा.
भाताला.
आडवान तिडवान नाही कापी ती. येईना का जायना शिकेत बोता मायना. बोला तर मधी मधी मोर मोर काय येतंय म्हाताऱ्याला ते तसंच करतोय निर टामटुम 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 बेंड बाजा वाजवतोय.
शिक्का आहे का पण माहिती तुला कसं असतं ते?
हा, मला माझ्या काळात होती शिकी.
तेच म्हणलं, शिक्का माहिती आहे का तुला?
त्याच्यात टोपलं गुतीत होती.
आणि ते दह्याचं दुधाचं विठूत होती ना.
हा.
आता ती टोपली कुठं दिसली
होत माझ्या काळात पण होत.
मग
मांगाने बनवलेली शिक्की माहिती पाहिजे. ही का हाताने बनत होती कायची कडी कडी बनायची वळायची.
हाताने नाही, मागाचीच होती. मार नव्हती करती, मांग करीत होती आणि त्यांचीच होती शिकीवर. त्याच्यावर दह्याचं लटकायचं, दुधाचं लटकायचं, टोपलं जेवणाचं लटकायचं, असं होतं पहिलं. आता काय ते आणलं फिरंगाळ, दर घाल त्याच्यात, दर घाल त्याच्यात, दर घाल त्याच्यात, पुढं काला न शिजाना चवच लागाना असं ते आता नाही घेती त्या बाया फिरंगाळ.
हम्म. हम्म.
अंग ते आमच्या काळात नव्हतं फिरंगाळ आणि टुरंगाळ, आम्ही असंच होत, पण सुंदर होतं खाणं.
हम्म.
कडधान्य, मुगी, तूर, चवळी, वाल, हरभर, तुरी हे असं खाणं होतं. आता काय आण भाज्या, आण भाज्या, आण भाज्या, एका भाजीला चव नाही असं निघले. आम्ही नव्हतं असं खात आणि त्यांना एवढं एवढं काम होईना, खात्यात तीन काय याचं काम, मरणाचं काम करतोय आम्ही अजून. कनाकन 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 कामाचा हिसाब नाही.
चला आपला व्यायाम करून जरा राहील तसंच.
हा, यांचा मस्त माझा.
तेव्हा नाही चुलत असेल
तुमचं ना असं असा नसतोय कवा व्यायाम.
नंदी बायला, नंदी बायला आणि असं.
रेट खाऊन सकाळ उठले उठले व्यायाम असतो आपल्यालाच काय कळाना ना वळाना.
आता तुझ्या बापाने रेट करून ठेवले याला. आणि खाल्ले हा, लाज तरी वाटत का बोलायला?
अजून अजून उपाशीच आहे ना. म्हणून करते तू व्यायाम.
हा.
जन्म दिलाय देवाने, मी सगळा होता आपल्याला.
खाऊन पिऊन व्यायाम नाही करते असं म्हणायचं तिला तू. हा, रेट खाऊन मग असं नाही.
व्यायाम करतात का सकाळ उठले उठले?
हा,
हा.
यांचं सगळं अख्खं उलट बारदाना. काय करते,
काय करते आता, जाऊन दे.
सांभाळलं म्हण सांभाळलं.
काय नसले करताय तर तुला काय सोडचिट्टी करता येते? चल शिरोला लगेच उद्या सकाळी बघू बरं जमते का नाही.
हा हा, जमात सगळं.
आता कोण नाही मग तुम्हाला सोड चिठ्ठी द्या.
का बरं?
आणि पण जाय ना घे ना, काय करायचं सोडाचं चिठ्ठीच काय नको.
मग अण्णा कुठं राहिना, तो कुठं राहायचं?
मी तर राहीन मग आपली कुठे येईल.
हा, तिच्या बापांना घ्यायचं.
जागा घेऊन जा बांधून.
मग
बरं बरं घर द्यायला.
ते बापाने एवढी दिली पोरगी मोठी.
मग काय तरी अजून घर पाहिजे होतं.
हा, अजून लागत घर. त्याची इष्टगच घे ना बापाची. मग तुम्ही काढ्या त्यांना द्यावा लागते तुमच्या इष्ट.
मग आमच्याला देणारच आहे, द्यावं लागतं. तू काय सांगतो?
आमच्या बापाची घेतल्या.
आम्ही देणारच आहे.
हा,
तुम्हाला एकच आहे पण.
एकच आहे, पण मग द्या नाही लागायची का?
ज्यांना दोन चार असतात त्यांनी कुठून द्यायच्या किती?
हा, एवढ्या पहिल्यांदा होती लई पोर.
हम्म. बरं आहे तुम्हाला पोर तरी एकच आहे.
काय पोरीच असलेले बरे, काय करते पोरांना लय अवघड. ज्यांना झाले नाही ना त्यांनी म्हणा पोर नका काढू, पोरी काढा.
हम्म.
तू सांग जाऊन आता व्हिडिओला टाक. अरे हे तो काढ रे, ते तिथे येऊन शेती ते करून. आता ज्यांनी लग्न केल्यात ना त्यांना सांग म्हणावा, पोरी पोरं काढू नका.
मग पोरी काढा
काय त्यांना हिस्सा द्यावा लागते ना.
लागून ते, पण ते बरं आहे.
काढ काढते ते जाऊन घेते.
पोरांना काय करणार.
तिला सांग, सांग ते.
कडे वाकडी झाली काय मग?
मी ना शिरूरला गेलते ना, तिथे एक पोरगा आला होता.
हम्म
माणूस म्हणजे पोरगा नाही, चांगला मामापेक्षा बी मोठ्या वयाचा होता, माझ्या आईच्या वयाचा असं समजायचं.
हम्म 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 हम्म
त्याने काय तरी पैसे येत होते त्याच्या आईला, ते त्यांनी त्याच्या नाव घ्यायला गेला की तिला नको मला येऊ दे असं कागदपत्र बित्र घेऊन, आणि ते पैसे झालं बंद.
हम्म हम्म हम्म. हा.
आता आईला नाही त्याला नाही. तर मग ते म्हणला, तिथला जो माणूस होता तो म्हणला असं नसतं, ते आईचंच होतं तर आईलाच आलं असतं मरेपर्यंत, आणि ते मेल्यावर तुम्हाला बरोबर तुमच्या नाव आलं असतं, तुम्ही कशाला असं केलं?
हम्म.
बघ पर.
मग तेच मी सांगते, नको नको,
सांग काय.
हे आपलं असंच बरं.
पण ती म्हातारी एकटीच राहत असेल ना, येऊन द्यायचं तिच्या नावावर, तिला खाया प्याया नको का काही?
मग
मेल्यावर चटी मिळालं असतं ना याला.
म्हाताऱ्या माणसाला नको, यांनाच लागत सगळं.
हम्म.
अशी जाणतारा काय करते त्यांना.
याला काय करायला आता ते बी बंद झालं. आता त्या म्हातारीला नाही खाया प्या काही,
म्हातारीला नको नाही तरणीला नको. हा,
ती सांभाळत असते तिला तर हाय नसते सांभाळत, तर मग आता तिचं कसं व्हायचं?
आता तिला काय सांभाळीत येतं, मग गेलाय तर फडाय.
हम्म. झाला आमचा भात का नाही झाला ग?
हा, शिजतो बाई, काय करते आता लय दुखात.
चाकू होते ते
लई वावरात काम केलं.
अगं लय इकडून पळ तिकडं, तिकडून पळ इकडे, इकडून पळ तिकडं, तिकडून पळ इकडं. काय ते पोरींच्या संग पळायचं.
म्हाताऱ्या परडू कुठं पालथ्या ह्याच गोड्या.
मग मग चांगला नटून थटून फोटो काढतात आणि तुम्हाला काय घेतात म्हातारे?
हा, आम्ही असं येड इतर त्यांच्यात काय घेते त्या अशा टकाटक फाउंडेशन.
हं. हम्म. फाउंडेशन माहिती आहे तुला?
हा, ते तोंडाला लायत्यात ते फाउंडेशन, फेर लवरी.
हा. हा.
ती मग वरून ते असं काय घेतात हातावर, एवढी एवढी बाटली असते बघ. असं असं केलं का
तेच तो कोणाचं बघितलं?
मग असं करायचं, मग असं करायचं, मग असं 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 सळाक सुळाक सळाक सुळाक सळाक सुळाक, मग असं करायचं असं करायचं, मग ते डबरू करून यायचं. ते एक राहिलं, ते एक लय नाद. मग
मग पुढं?
<coughs> मग ते केलं ना, आधी ते करायचं आणि मग हे मागून.
हं. हं.
मग ते काय बाई लावण्याचं काय हिसाब आहे का फार ते नाही का हे जड येत तसल्या बाया एकदम मला तर ओळखू येत नाही.
हं.
काय करते त्यांना. लई गदाळ राजी बाया दुनिया चंद्रावर गेली, आपण हाय खाली.
मग बघ ना, दुनिया चंद्रावर गेली.
त्यांचं पगू पगूच मेलो. काय करते तांबड्यावाने त्या इजारी. अगं असं गेलो ते कुणी का गेलो ना, हे फेरड आणि ते दुसरं घातलं का मला एकही ओळखत नाही. बया आहे का पोरे आहे का गडी आहे का काय आहे का काय आहे. लय तमाशा आता.
डबरू झाल्यावर पुढं पावडर ते झाल्यावर त्याच्या पुढं काय लावायचं मग?
फाउंडेशन.
हा, फाउंडेशन झालं मग?
फाउंडेशन ते नाही का बाया एवढ्या एवढं टूप राहते, एवढी टूप ती अशी घ्यायची हाताव, मग ह्यो नाकाव असं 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 असं, आणि मग असं असं करायचं, मग असं सुळूक सुळूक साळूक सुळूक साळूक असं असं करायचं, असं असं करायचं, मग असं करायचं.
आली आली लाईट आली. हा. हम्म. हम्म. हम्म.
डोक्यावर का पदर नाही, पदराची बोली नाही. नेलं तेवढं केलं झाला नाटापाटा का ते येत नाही ते बँडकीस राहते, ते काय आता राहते ते बँडीस काय म्हणते त्याला.
<laughs> काय करतात पण त्याचं?
मग ते अडकायचं, इथून घातलं का इथून ते आटपशीर नाही, इथून अडकावलं का फार इथून चालली बाई.
आली का महिना?
ते वरलं असं टाचा एवढाली अशा मागून जणू काय वर झाल्यात. काय बाया चला त्यात बाई उलथून पडाय पाहिजे का त्या, पण माया पुढेच पडाय पाहिजे.
मस्त पाडा त्यात पडणार आहे काय काय?
हा, अशा वर मागून वर होत्यात अशा आणि मोर पालथ्या पडात्यात.
<laughs>
चालली टकळूक टुकळूक टकळूक टुकळूक टकळूक टुकळूक. काय बाई तमाशा झालाय आता लय बेकार लोक.
आपल्याला आहेत अजून खाली टाचाच्या म्हणा, ह्या वर टाचाच्या नाही अजून आर्या.
म्हाताऱ्या सगळ्या घालायला लागल्या त्यांना येते.
हा, नाही तर यांना आहे माझ्या सोनाला अजून खालीच आहे बोईला, ते नाही उरफाटे झाले. काय काय तर मला मला मोर पडा.
नाही मोबाईल.
नाही ना.
अते
मोर पडा मोर.
मिस कॉल द्या बरं.
घरात आहे ना दिसत पुढं.
इथं होता मी ठेवलेला
ते जागरणाला गेला असे बाई तिकडे सासरा खवळण ना, लई अडचण काम आहे.
लागत नाही फोन.
लागत नाही. रिंग आली का? झाला आमचा भात, या खायला. 7 वाजले.
तिथला आम्ही आता भात.
या आमचा चुलीवरचा भात खायला.
तिन्ही भांड्यांनी टाकी ते कळ.
काय म्हणले, कसं झालंय भात?
बिगर मिठाचा मसाले भात.
आजीने भात बनवलाय आणि अन्न चांगला झालाय असं म्हणतील का? शक्य आहे का? मग आता काय कारण तर मीठ कमी बुवा. आम्ही तर खाल्लं बाबा. तुला लागलं का मीठ कमी?
मला नाही, मला असंच लागत.
मला पण नाही लागलं अजिबात मीठ कमी. माझ्यासाठी पण बरोबर होतं.
काय
आम्ही बिना मिठाचंच खाल्लंय.
खाल्लं म्हणून तरी वाटतं का असं बिगर मिठाचं.
हम्म. पोतभर मीठ. काय ते पोताभर मीठ आणि काय राहील पोता नीट जय वाकडा तिकडा.